अवस्थेमध्ये पहिली नवरदेव नवरी अशी आहे. पहिल्याचे नवरदेव तर एवढे भारी होते, मला अजूनही आठवते पाचव्या सहाव्या वर्गातली गोष्ट. मारुतीच्या मंदिरावरून उठेच नाही सहा आले आणि अंगठी नाही आली. मग काही नवरलं नवरदेव बदाडले चांगले धरून, अशी कशी अंगठी सांगा. मी होती का अंगठी? नाही ना. अंगठी नाही आली, घड्याळ नाही आली, बूट नाही आला म्हणून नवरदेव त्या मारुतीच्या मंदिरातून बाहेरच येत नाही जात. पण कालांतरानं प्रथा बदलत बदलत आज आपण पाहतोय का नवरदेव नवरीनं रक्तदान करावं हा आनंदाचा क्षण आहे. दोन परिवार एकत्र झालेले आहेत आणि या परिवाराचा आता अधिक परिवार तयार होणार आहे, त्याचे अधिक परिवार होणार आहे. ही परंपरा किती मजबूत विचाराची असली पाहिजे. प्रश्न एका बॉटलच्या रक्तदानाचा नाही किंवा दहा पंधरा विधवा महिलांना आपण बियाणं वाटप केलं एवढ्यापुरता विचार नाही, प्रश्न नाही. प्रश्न आहे विचाराचा. आमचा विचार काय आहे तर आमचा विचार नाचून पैसे कमवायचा नाही, तर आमचा विचार असा आहे का आमच्या आनंदामध्ये बाकीचे गरीब सुद्धा आनंदित झाले पाहिजे, हा विचार आमचा आहे. जो जिजाऊचा होता तो सावित्रीचा होता आणि आज अहिल्यादेवी होळकरची जयंती आहे, तो अहिल्याचा पण होता. अहिल्यादेवी होळकरांचा लक्षात घ्या. अहिल्यादेवी होळकरांच्या खंडेरावचं वर्षश्राद्ध होतं आणि वर्षश्राद्ध धूमधमाळा चांगल्या पद्धतीनं करावं असं होळकरच्या परिवाराला वाटलं. आणि त्यावेळेस काही गावं जळलेले होते, राख झाली होती गावाची, खाची अवस्था लोकांची नव्हती. तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी विचार मनात विचार आणला का वर्षश्राद्धाचा सगळा पैसा जे गावं जळून खाक झाले, इथून दोनशे तीनशे वर्ष अगोदरची गोष्ट, आणि त्याला आम्ही मदत केली पाहिजे. पण सगळ्या ब्राह्मण मंडळीने विरोध केला, ऐसा नाही हो सकता. वर्षश्राद्ध म्हणजे ब्राह्मणाची पूजा, त्याचं चांगलं जेवण, त्याला अंदरून नोट, काही बक्षीस, मग देव पावते, अशी काही परंपरा होती. ती आमच्या अहिल्यादेवी होळकरांनी पार तोड फोड करून तोडली आणि ब्राह्मणाला दान दिल्यापेक्षा जळलेल्या गावाला दान दिलं. त्या अहिल्यादेवी होळकरचा खरं तर जयंती आहे. आणि मग त्याच पावलावर पाऊल टाकून माहुरे कुटुंबानं, खास करून गोलून, म्हणजे लहान भावाच्या लग्नामध्ये मी काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं चांगला कार्यक्रम घेऊन त्याला उठाव बा त्याचं नाव राहील असं काय करता येईल, हा विचार तुमच्या परिवारामध्ये आला. ही फार मोठी गोष्ट आहे.
मी सुद्धा माझ्या लग्नामध्ये अडीचशे तीनशे अपंगांना काय म्हणतो सायकल वाटप करून आम्ही लग्न सोहळा पूर्ण केला होता. मंगलाष्टकाच्या ऐवजी राष्ट्रगीत आणि मला लग्न तर बारा मार्च मधलं बेकार तारीख होती, बारा वर्षातून सगळ्यात बेकार तारीख, त्या तारखेला मी लग्न काढलं होतं. आता लोक बामणाजवळ जाते, साडे अकरा वाजताचा टाइम घेते, काही जण साडे नऊचा टाइम घेते आणि लग्न सहाला दोन वाजता लावते. मग काय अर्थ त्या मूर्खाले? म्हणजे असे मूर्त काढल्यापेक्षा तुकडोजी महाराज असे म्हणायचे, जेवढा वरती आभाळ चांगलं असते आणि आपल्या खिशात पैसे असते आणि थोडंसं काम धंद्याले सूट असते, अशा वेळेस तीच ठरवली पाहिजे. म्हणजे मंगल कार्यालय स्वस्त भेटते, बँडवालाही स्वस्त भेटते. हे तर हे हे कॅमेरेवाले तीन तीन लाख रुपये घेते, सगळ्यात चांदी तर यायचीच आहे साहेब. म्हणजे लग्नात एवढे फोटो काढून देते नवरदेव नवरीचे, हा असे पहा, मग आता असे पहा, म्हणजे पुरा फोटोचा ढीग तयार करून देतो. सगळ्यात जास्त काय बरोबर आहे ना, किती भेटते तुम्हाला, किती फोटो काढायला लावता? म्हणजे नवरदेव नवरी म्हणतच नाही, हेच सांगते आता असे व्हा मग तसे व्हा. एका लग्नात गेलो त्याचे एवढे ऍक्शन चालू होते, आम्ही मागच्या मागच्या वापस गेलो, कारण ह्या कॅमेरेवाले सोडायलाच तयार नव्हते नवरदेव नवरीले. म्हणजे या सगळ्या ज्या काही आम्ही पाहतोय, ज्या क्षणातल्या आनंदाच्या गोष्टी आहे त्या सोडून आज रक्तदानही केलं, कन्यादान पण आहे आणि उद्याच्या अन्नदात्यासाठी बीज सुद्धा वाटप केलं बियाणं, म्हणजे ते बीज सुद्धा अंकुरणार आहे, त्याला सुद्धा एका दाण्याला शंभर दाणे येणार आहे. माझ्या शेतकऱ्याची अवस्था काय आहे वेगळं सांगायची गरज नाही आहे. साडेतीन ते चार हजारात सोयाबीन विकावं लागलं, एका एकरात चार क्विंटल सोयाबीन झालं, सोयाबीनचे भाव चार हजार आणि चार चौक सोळा हजार. एका माणसाचा पाच हजार रुपये पगार सुद्धा भेटू शकला नाही, अशी अवस्था आहे. तरी रोष नाही, राग नाही, द्वेष नाही, कुठलाही संताप नाही, कारण ते आपल्या जातीचे नाही, आपल्या धर्माचे नाही. आम्हाला सगळ्याला व्यवस्थित भूलथापा करून सरकार तुमच्या रोज दरवर्षी डोक्याच्या तुमच्या टाक्यात टाकत असतं आणि श्रीमंताचे पैसे घरं भरत असतं. एखाद्या व्यापाऱ्याला दोनशे व्यापाऱ्याला चोवीस लाख कोटी माफ केले आणि आमचे पस्तीस हजार माफ करायसाठी, पस्तीस हजार कोटी माफ करायसाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं. आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात गोलू मावरे आणि मावरे कुटुंबानं हा विचार आणला का माझ्या आनंदासोबत माझ्या विधवा महिलांचा आनंद झाला पाहिजे, त्यांच्या बियाबाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. छत्रपती शिवराय त्या गोष्टी खूप करायच्या. छत्रपती शिवराय, जिजाऊ ज्या ज्या विधवा महिला राहायच्या त्यांच्या राज्यामध्ये त्यांच्या वही पेरीपासून बैल जोडीपासून सगळी नांगरणी वखरणी सगळं करून बियाणं टोकण्यापासून छत्रपती शिवराय या जनतेची काळजी घ्यायची असे आमचे राजे होते. आणि तोच विचार गोलू मावरेने इथं ठेवला, म्हणून त्याला बच्चू कडूचा मानाचा मुद्रा आहे. या दोघांनी, विकी आणि ऋतुजाने अतिशय चांगलं काम समाजात निवड कार्यक्रम आता जबाबदारी वाढली आहे. तुम्ही हा कार्यक्रम घेतला नसता आणि दोघे जण गोव्याला गेले असते तर आम्हाला काही वाटलं नसतं, पण आता तुम्ही कार्यक्रम घेतला आणि तुमचा विचार आता प्रगट झाला का आम्ही ऐसे वैसे विचारों के नहीं है, हमारा विचारधारा कुछ अलग है. लोग तो शादी ब- बनाते हैं, खिलाते हैं और बजाते हैं और चले जाते हैं, लेकिन हमने ऐसा कुछ नहीं किया. हमने बजाया, खिलाया और लोगों को दान भी दिया है. ये हमारी विचारधारा है. आणि या विचारानं आपण आता हे लग्न सोहळा पूर्ण केला, तर आता जबाबदारी वाढली आहे. आता कोणाच्या दुःखात कसं सहभागी होता येईल? नाहीतर आजकाल तर पाहिलंय, लग्न झालं का गोव्यालाच पैसे फुकते. पण गोव्यापेक्षा रायगडाला जाऊन या छत्रपतीचा जिथे इतिहास झाला. माझा संभाजी राजा त्याच रायगडावरून परतला गेला आणि परतलाच नाही. त्या जिजाऊचं अख्खं आयुष्य ज्या रायगडावर गेलं तिथं नवरदेव नवरीनं जाऊन यावं, जिथे इतिहास घडला, जिथं ऊर्जा निर्माण होईल. नाहीतर मग काय, चार फोटो काढ, दोन सेल्फी काढ आणि चार पाच मेकअप, तर एवढा प्रकार आला का माणूस तर हारूनच जाते. ते बाई ओळखायलाच येत नाही, हे आपली होय का दुसऱ्याची होय समजतच नाही. एवढा वांद्याचा काय रे गोमकाडे ह्याय करते कधी कधी. आणि हे सगळं आम्ही पाहतोय का हा सोहळा बाजूला न्या, पैसे वाचवा. मला एक मित्र होता, गाडगेबाबाचा भक्त होता. त्यानं काय केलं माहित आहे? माझं लग्न झालं त्याच्या त्याच्या अगोदर तीन वर्ष त्याचं लग्न झालं. आणि त्यानं काय केलं माहित आहे का? त्यानं हुंड्या सासऱ्याकडून तेव्हा एक लाख भेटले, याचे एक लाख जमा केले आणि आई बहिणीकडून जे काही असतं ना ते काय देतात त्याचे एक लाख, असे तीन लाख जमा केले. सगळा खर्च वाचून चार लाख रुपये जमा झाले. लग्न साध्या पद्धतीत केलं आणि मग चार लाखाचे आठ लाख झाले पाच वर्षानं. त्यातलं तीन लाखाचं घर बांधलं, पुन्हा तीन लाख फिक्स डिपॉझिट टाकले, उरलेल्या दोन लाखात असा कार्यक्रम घेतला गड्यानं. इसको बोलते दिमाग. नाही तर आपलं तर असं आहे का लग्न झाल्यावरच बाप म्हणते फाशी घ्यावं का मराव साल. हे अशा सगळ्या विवंचनेपेक्षा बचत, कारण एका हाताचे दोन हात झाले, दोघांचे चार होईल, पण पुंजी पैसा असल्याशिवाय जमणार नाही. हा विचार सुद्धा आपण केला पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या परिवारासाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा अशी विनंती करतो. आणि इथे दोन.